मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सिध्देश्वर यात्रा महोत्सवाची तयारी बुधवारपासून होणार प्रारंभ. वीस दिवस चालणार यात्रा. लातूर, मनोकामना न्यूज. लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने महाशिवरात्रीचे औचित्य साधून यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बुधवार सव्वीस फेब्रुवारीपासून यात्रा महोत्सवाला सुरुवात होत आहे. वीस दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने गेल्या एकाहत्तर वर्षापासून महाशिवरात्रीपासून यात्रा महोत्सव सुरू होतो. यावर्षी बहात्तरावा यात्रा महोत्सव पार पडणार आहे. या यात्रा महोत्सवाचे आकर्षण केवळ लातूर जिल्ह्यातच नव्हे तर परजिल्ह्यासह लगतच्या कर्नाटक राज्यातील काही भागांतही आहे. त्यामुळेच हा यात्रा महोत्सव आता भव्य दिव्य स्वरूपात पार पडणार आहे. या यात्रा महोत्सवासाठी आवश्यक तयारी जय्यत प्रमाणात सुरू झाली आहे. याची देखरेख देवस्थानचे प्रशासक सचिन जांबूतकर यांच्यासह देवस्थानचे विश्वस्त करीत आहेत. यात्रा महोत्सवादरम्यान भाविकांना महोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या यात्रेकरूंना अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न यावर्षी प्रशासकांसह विश्वस्तांकडून केला जात आहे. त्याचबरोबर प्रशासनही यासाठी प्रयत्नशील आहे. पोलीस प्रशासनाकडून यात्रा महोत्सवादरम्यान चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. बुधवार फेब्रुवारी सव्वीस पासून या यात्रा महोत्सवाचा प्रारंभ होणार आहे. या यात्रेचा मार्च सतरा रोजी समारोप होणार आहे. तब्बल वीस दिवस चालणाऱ्या या यात्रा महोत्सवात देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक, सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रम राबविण्यात येत आहेत. यात्रा महोत्सव अडथळ्याविना पार पाडण्यासाठी देवस्थानच्या वतीने विशेष काळजी घेण्यात येत आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वराचे दर्शन भाविकांना विना अडथळा जलदगतीने मिळावे याकरिता बॅरिकेटिंग करण्यात आले आहे. भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंडप टाकण्यात आला आहे. यात्रा महोत्सव परिसरात मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. यामुळे यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता देवस्थान समिती व प्रशासनाकडून घेण्यात येत आहे. यात्रा महोत्सवात मनोरंजनासह विविध रहाट पाळणे, मौत का कुवा, ब्रेक डान्स यासह लहान मुलांना आकर्षित करणारे लहान पाळण्यांचाही समावेश आहे. या यात्रा महोत्सवात भाविकांसह यात्रेकरूंनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देवस्थान प्रशासक विश्वस्तांनी केले आहे.